श्री स्वामी समर्थ. आज गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुपुष्यामृत योग हा सारखा सारखा येत नाही. या महिन्यात हा योग 26 सप्टेंबर म्हणजेच गुरुवारी आला आहे. या दिवशी आपल्याला या उपायांपैकी एक उपाय करायचा आहे. आजची ही संधी आपल्याला चुकूनही सोडायची नाही आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे हा अमृतासारखा, अमृतासमान हा योग मानला जातो. हा योग पितृपंधरवाड्यात आलेला असल्यामुळे आपल्याला या दिवशी काही गोष्टी करायच्या आहेत आणि काही गोष्टी ह्या करायच्या नाहीत. याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आता बघा, आज गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपल्याला कोणते कोणते उपाय हे घरात करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत प्रभावी आणि उत्तम योग मानला जातो. या योगामध्ये जर का आपण काही उपाय केले, काही सेवा केला तर याचं फळ हे आपल्याला 100 पटीने जास्त मिळत असतं. कुठलीही सेवा आपण जी करतो त्याचं फळ हे आपल्याला मिळतच असतं. तर पहा, गुरुपुष्यामृत योग हा 26 तारखेला रात्री 11 वाजून 32 मिनिटांनी लागणार आहे आणि तो दुसऱ्या दिवशी पहाटे 6 वाजून 31 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे हा गुरुपुष्यामृत योग हा रात्रीचा असणार आहे. तर पहा, तुम्हाला जर का सेवा करायच्या असतील तर तुम्ही संध्याकाळी रात्री 11:30 वाजेनंतर तुम्ही काही सेवा ह्या करू शकतात. त्याचप्रमाणे जर का तुम्ही दिवसभर जरी काही सेवा उपाय केले तरी देखील आपल्याला या सेवेचं फळ हे मिळत असतं. कारण आपण कुठलीही सेवा बघा, आपण कुठलीही सेवा कधीही करू, सेवा करणं महत्त्वाचं असतं आणि आपण जी केलेली सेवा असते याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. तर तुम्ही दिवसभरात देखील काही सेवा ह्या करू शकतात. गुरुपुष्यामृत योग या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा ह्या केल्या जातात. सर्वात अगोदर म्हणजे आपल्याला सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. याने आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. त्यानंतर आपल्याला उंबरट्यावर हळदीचं लेपन केलेलं आहे. जर का तुम्ही अजूनही हळदीचं लेपन केलं नसेल तर तुम्ही दिवसभरात तुमच्या मुख्य उंबरट्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. तसं पाहिलं तर आपण गुरुवारी तुळशीला कच्चं दूध हे अर्पण करत असतो. आज गुरुपुष्यामृत आणि गुरुवार एकत्र असल्यामुळे आपल्याला तुळशीला थोडंसं कच्चं दूध हे अर्पण करायचं आहे. मग तुम्ही ज्यावेळेस हा व्हिडिओ बघाल त्यावेळेस तुम्ही तुळशीला कच्चं दूध अर्पण करू शकतात. फक्त आपल्याला संध्याकाळी 3 सांजच्या वेळेनंतर म्हणजेच 5 वाजेनंतर कच्चं दूध तुळशीला अर्पण करायचं नाहीये.
त्यानंतर आपल्याला ह्या काही ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे देखील आपल्याला अनंत असे फायदे होतात आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. त्याचप्रमाणे लक्ष्मी अखंड घरात वास करते. यासाठी आपल्याला ह्या 5 ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढण्यासाठी तुम्ही हळद आणि कुंकू मिक्स करून घ्यायचं आहे. ते थोडंसं गंगाजल किंवा पाणी टाकून तुम्हाला ओलं करून घ्यायचं आहे. सर्वात पहिले स्वस्तिक तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर मध्ये 4 बिंदू द्यायचे आहे आणि बाजूला 2 उभ्या लाईनी देखील द्यायच्या आहे. उभ्या लाईनी देताना त्या खालून वर द्याव्या असं म्हटलं जातं. त्यानंतर आपल्याला या स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा लावून धूपदीप ओवाळून आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर दुसरं स्वस्तिक आपल्याला आपल्या किचनमध्ये काढायचं आहे. जिथे गॅस तुम्ही ठेवलेला आहे तुम्हाला गॅसला एक, गॅसच्या पाठीमागं तुम्हाला भिंतीवर किंवा स्टाईलवर एक स्वस्तिक काढायचं आहे. तिसरं स्वस्तिक तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये काढायचं आहे, तुमच्या कपाटामध्ये काढायचं आहे. चौथं स्वस्तिक तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये काढायचं आहे. देवघराच्या मागची जी भिंत आहे त्या भिंतीला तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि पाचवं स्वस्तिक तुम्हाला तुळशीपाशी काढायचं आहे. तुळशीचं वृंदावन असेल तर तुम्ही वृंदावनवर स्वस्तिक काढू शकतात, कुंडी असेल तर तुम्ही कुंडीवर स्वस्तिक काढू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला आवर्जून आज स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपल्या घराची भरभराटी होत असते. त्याचप्रमाणे आपण गुरुपुष्यामृत योगावर जर काही उपाय केले तर ते शुभ देखील मानले जातात. यानंतर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा आपल्याला घराच्या बाहेर लावायचा आहे. मग तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला हा दिवा लावू शकतात. दिवा लावताना आपल्याला आपण घराच्या बाहेरून आत येताना आपल्या उजव्या बाजूला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हा दिवा तुम्ही दोन्ही वेळेला लावू शकतात. त्याचप्रमाणे आपल्या घरात असलेल्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आपल्याला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावताना तुम्हाला लाल धागा घ्यायचा आहे. बघा, जो कलाव्याचा लाल धागा असतो हा लाल धागा आपल्याला हा दिवा लावण्यासाठी घ्यायचा आहे. कारण आपण कुठलीही जी लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतो त्या सेवेसाठी आपल्याला कलाव्याची वात ही घ्यायची असते. आता जर का तुमच्याकडे कलाव्याची वात नसेल, मिळाली नाही, तर तुम्ही कापसाची वात घ्या, तिला थोडंसं कुंकू लावून घ्या, लाल करून घ्या आणि मग तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा माता लक्ष्मीसमोर लावू शकतात. त्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीसाठी आणि श्रीहरी भगवान विष्णूंच्या काही सेवा देखील करू शकतात. मग तुम्ही यामध्ये 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकतात, 16 वेळा कुबेर मंत्र तुम्ही म्हणू शकतात, तुम्ही एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण देखील करू शकतात. आता ह्या सेवा तुम्ही दिवसभरात केल्या तरी चालेल किंवा रात्री 11:30 वाजेनंतर केल्या तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करू शकतात, 16 वेळा लक्ष्मी अष्टक पठण करू शकतात. त्यानंतर अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची, आणि ती म्हणजे आपल्याला जर का आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा ही करायची आहे.
ही सेवा अति उच्च कोटीची सेवा आहे. या सेवेमुळे आपल्या घरात आर्थिक अडचणी किंवा फायनान्शियल जे प्रॉब्लेम असतात, पैसा टिकत नसेल तर पैसा टिकायला चालू होईल, पैसा यायला चालू होईल, लक्ष्मी अखंड वास करेल. यासाठी ही सेवा करायची आहे. सर्वात अगोदर तुम्ही श्रीयंत्राला पाण्याने अभिषेक घालून घ्या, स्वच्छ कपड्याने तुम्ही त्याला कोरडं करून घ्या. त्यानंतर तुम्हाला कुंकू घेऊन तुम्हाला कुंकवाने कुंकुमार्चन सेवा करायची आहे. ही सेवा करत असताना तुम्ही 16 वेळा श्री सुक्तम पठण करू शकतात किंवा माता लक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचा 108 वेळा तुम्ही जप करू शकतात किंवा 1 वेळा, 11 वेळा किंवा 8 वेळा लक्ष्मी अष्टक तुम्ही म्हणू शकतात. तुमच्याकडे जर का कमी वेळ असेल तर तुम्ही 108 वेळा म्हणजेच एक माळ तुम्ही लक्ष्मी मातेचा कुठलाही मंत्र तुम्ही बोलू शकतात. तर ह्या काही गोष्टी आहेत, या गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करू शकतात. तर पहा, आपल्याकडनं होतील तेवढ्या सेवा आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही जेवढ्याही सेवा कराल या सेवेचं तुम्हाला 100% फळ हे मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य होतील तेवढा तुम्ही सेवा करायची आहे आणि या गुरुपुष्यामृत योगाचा तुम्ही लाभ करून घ्यायचा आहे. pitru Paksha चालू असल्यामुळे आपण या गुरुपुष्यामृत योगावर काही वस्तू खरेदी करू शकत नसला तरी देखील तुम्ही या दिवशी सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला फुलवातीची सेवा करायची असेल तर ती सेवा देखील तुम्ही चालू करू शकतात. बघा, पितृपक्षात आपण नवीन वस्तूंची खरेदी करत नाही, त्यामुळे तुम्ही नवीन वस्तू जरी खरेदी करू शकला नाही तरी देखील अगदी 2 रुपयाची वस्तू, अगदी सोन्याहीपेक्षा मौल्यवान वस्तू तुम्ही या दिवशी घरी आणून त्याची पूजा तुम्ही करू शकतात. त्याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही जाऊन बघू शकतात. व्हिडिओत सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना व्हिडिओ शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर अशीच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री माता लक्ष्मी, श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.